नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
सांगली विधानसभेच्या जागेवरून काँग्रेस पक्षांतर्गत वादाची ठिणगी पडल्याचे समोर आलंय. मदनभाऊ पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी जयश्री वहिनीच सांगलीच्या आमदार होणार अशा पोस्ट सोशल मीडियातून व्हायरल केल्यात. जयश्री वहिनींनी उघडपणे प्रचार करत पुरुषार्थ दाखवलाय असे म्हणत वहिनींच्या कार्यकर्त्यांनी पृथ्वीराज बाबांना डिवचलंय. तर पृथ्वीराज बाबांच्या कार्यकर्त्यांनी देखील आता एकच लक्ष पृथ्वीराज फिक्स अशी पोस्ट करत विरोधी कार्यकर्त्यांना प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे आता सांगली विधानसभेची उमेदवारी जयश्री वहिनींना द्यायची की पृथ्वीराज बाबांना असे धर्मसंकट खासदार vishalpatil आणि आमदार vishwajeetkadam यांच्यासमोर निर्माण होणार आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे बंडखोर उमेदवार vishalpatil यांनी भाजपवर दणदणीत विजय मिळवत ऐतिहासिक कामगिरी केली. vishalpatil यांच्या विजयामुळे सांगली जिल्ह्यात काँग्रेसला अच्छे दिन येणार असे दिसत असतानाच आता खासदार vishalpatil यांच्या होम ग्राउंड म्हणजे सांगली विधानसभा मतदारसंघातच काँग्रेस पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर येऊ लागला आहे. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष pruthvirajpatil यांनी 2019मध्ये सांगली विधानसभेतून जोरदार लढत दिली. यावेळी पृथ्वीराज बाबा यांचा केवळ 6,900 मतांनी निसटता पराभव झाला होता. मात्र गेल्या 5 वर्षात pruthvirajpatil यांनी सांगली विधानसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढत महापूर आणि कोरोना काळात सांगली शहरातच नव्हे तर सांगली जिल्ह्यात काँग्रेस जिवंत ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. सांगली लोकसभेला vishalpatil यांचा दमदार विजय झाल्यानंतर सांगली विधानसभेसाठी काँग्रेसचा उमेदवार कोण यावरून आता काँग्रेस पक्षातील मतभेद समोर आले आहेत. vishalpatil यांना निवडून आणण्यासाठी उघडपणे भूमिका घेत पुरुषार्थ गाजवणाऱ्या जयश्रीताई वहिनीच सांगलीच्या आमदार होणार अशी पोस्ट मदनभाऊ पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी जयश्रीताई पाटील यांच्या फेसबुक ग्रुपवरून शेअर केली आहे. यानंतर काही वेळातच pruthvirajpatil यांच्या पृथ्वीराज फाउंडेशन या फेसबुक पेजवरून आता एकच लक्ष पृथ्वीराज बाबा आमदार फिक्स, सांगलीकरांचे आवडते नेतृत्व भावी आमदार पृथ्वीराज बाबा पाटील अशी लिहिलेली पोस्ट व्हायरल करण्यात आली. सांगली लोकसभेच्या निवडणुकीत जयश्रीताई वहिनींनी उघडपणे भूमिका घेत vishalpatil यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली, तर पृथ्वीराज बाबा पाटील यांनी छुप्या पद्धतीने vishalpatil यांना मदत केली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत खासदार vishalpatil आणि काँग्रेसचे नेते आमदार vishwajeetkadam सांगली विधानसभेला जयश्रीताई पाटील यांना पाठबळ देणार की पृथ्वीराज बाबा पाटील यांना मदतीचा हात देणार याकडे सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. तोपर्यंत मात्र जयश्री वहिनी आणि पृथ्वीराज बाबा यांच्या समर्थकात सोशल मीडियातून दावे प्रतिदावे सुरूच राहतील असे चित्र दिसत आहे.